श्री शिवशक्ती उत्कर्ष मंडळ कासार कोळवणच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम थाटामाटात संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या कासार कोळवण गावातील सरकारमान्य श्री शिवशक्ती उत्कर्ष मंडळाचा सत्ताविसावा वर्धापन दिन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. श्री शिवशक्ती उत्कर्ष मंडळ हे सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा, धार्मिक अशा विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत मंडळाच्या वतीने गेली सत्तावीस वर्ष अनेक प्रकारचे उपक्रम राबवतात. या मंडळास चार राज्यस्तरीय व एक नॅशनल पुरस्कार प्राप्त झाला आहे. एक उत्तम सामाजिक संघटना म्हणून नावलौकिक आहे. मंडळाचा वर्धापन दिन सोहळा तीन दिवस साजरा करण्यात येतो. या निमित्ताने विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा, बॉक्स क्रिकेट टुर्नामेंट्स, विद्यार्थी गुणगौरव, ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभ, महिलांसाठी हळदी कुंकू, धार्मिक विधी, काकड आरती, होम हवन, साईबाबांच्या पादुकांची भव्य मिरवणूक, साई भंडारा महाप्रसाद, रेकॉर्ड डान्स, सांस्कृतिक कार्यक्रम, लोकांच्या मनोरंजनासाठी माभले जाधववाडी संगमेश्वर यांचे नमन असे विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मंडळाचे प्रेरणास्थान उद्योगपती विश्वजित चिंदरकर साहेब व सामाजिक कार्यकर्ते युस्तू आरते, उपसरपंच प्रकाश तोरसकर, मंडळ अध्यक्ष रवींद्र करंबळे, सचिव शैलेश दळवी, खजिनदार राजेंद्र करंबळे, सरपंच, पोलीस पाटील व विविध क्षेत्रांतील मान्यवर यांची उपस्थिती लाभली व विद्यमान आमदार शेखर निकम साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण कार्यक्रमाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. मंडळाचे सल्लागार, सक्रिय कार्यकर्ते व माजी खजिनदार पत्रकार मोहन कदम यांनी यावेळी बोलताना सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आजी माजी मंडळ पदाधिकारी, विद्यमान मंडळ पदाधिकारी, सदस्य, सभासद, महिला मंडळ पदाधिकारी, सदस्य, युवा मंडळ पदाधिकारी, सदस्य व कासार कोळवण समस्त ग्रामस्थ मंडळी व माहेर वाशिणी या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा आनंदाने पार पडला.